नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका पी टेन म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील वन वन फाय म्हणजेच शालेय आर्थिक व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. विकास निधी संबंधातील समस्या. विकास निधीची योजना एकोणीसशे त्र्याहत्तर ते चौऱ्याहत्तर सालापासून अंमलात आली. त्यावेळचा वेतन व वेतनेतर खर्च यांची रक्कम आणि आताचे वेतन व वेतनेतर खर्च यांची रक्कम यात खूपच वाढ झालेली आहे. त्यामुळे अनुदानपात्र खर्चाची रक्कमही वाढलेली आहे. त्यामुळे विकास निधीची रक्कमही वाढलेली आहे. त्यातील संस्थेचा हिस्सा दरवर्षी उपलब्ध करून देणे पुष्कळ संस्थांना जिकिरीचे होत चाललेले आहे असा अनुभव येत आहे. विकास निधीची रक्कम उपलब्ध करून देण्याची जबाबदारी संस्था झटकून टाकण्याच्या अवस्थेत असते व ही संस्था ही जबाबदारी नाईलाजाने मुख्याध्यापकांना कसरत क करावी लागते. असे असले तरी मुख्याध्यापकांनी संस्थेचे सहकार्य मिळवावे आणि विद्यार्थ्यांना विविध सोयी उपलब्ध करून द्याव्यात व त्यासाठी विद्यार्थ्यांच्या पालकांकडून व अन्य दानशूर व्यक् नागरिकांकडून देणगी रूपाने रक्कम मिळवावी व ती स विकास निधी भा खात्यात भरावी. हा एक निधी जमवण्याचा प्रयत्न करून पाहता येईल असा प्र उपक्रम आहे. विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या अभ्यासाला पूरक अशी तज्ज्ञांची व्याख्याने आयोजित करणे, चांगल्या चित्रपटाचे प्रदर्शन करणे, विद्यार्थ्यांनी केलेल्या विविध वस्तूंची म्हणजेच उदाहरणार्थ दिवाळीच्या सुमारास क आकाशकंदील, शुभेच्छा कार्ड इत्यादी प्रदर्शन भरवून त्यातील साहित्य विकणे इत्यादी मार्गाने संस्थेला मुख्याध्यापक व शिक्षक यांच्या सहकार्याने निधी मिळवता जमवता येईल. शासनाने सन एकोणीसशे ब्याण्णव ते त्र्याण्णव या वर्षापासून अशासकीय मान्यताप्राप्त माध्यमिक शाळांना वेतनेतर अनुदान अदा करावयाच्या सत्रात बदल करावयाचे ठरवले आहे. या संदर्भात माननीय शिक्षण संचालक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे परिपत्रक क्रमांक अ मा शा ऑब्लिक तीन तीन हजार नऊशे ब्याण्णव ऑब्लिक एकतीस हजार दोनशे एकसष्ट ऑब्लिक वेतनेतर पंधरा क दिनांक बावीस सात एकोणीसशे ब्याण्णव निघाले आहे. या अनुरोधाने कदाचित विस विकास निधी अदा करावयाच्या सूत्रात काही बदल होतो किंवा काय याची वाट पाहावी लागेल. सारांश.
या पाठाचा सारांश आहे. एकोणीसशे त्र्याहत्तरपासून शासनाने माध्यमिक शाळा चालविणाऱ्या संस्थांना त्यांनी चालविलेल्या प्रत्येक माध्यमिक शाळेसाठी विकास निधी जमवावा ह्याची किमान मर्यादा शासनाने ठरवून दिली. या मर्यादेपेक्षा निधी संस्थेने जमविला की शासनानंही त्या निधीसाठी किती अनुदान देईल हेही शासनाने ठरवून दिले. हा निधी कोणत्या बाबींसाठी खर्च करता येईल हेही शासनाने ठरवून दिले. या निधीचा मुख्याध्यापकांना शाळेच्या विकासासाठी कल्पकतेने वापर करता येतो. संस्थेला हा निधी विविध मार्गांनी जमवता येतो. धन्यवाद.